नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रजत शर्मानी मुलाखत घेतली, ती प्रकाशित झाली काल रात्री 9 वाजता. आणि या मुलाखतीमध्ये अतिशय वेगळे मुद्दे नरेंद्र मोदी यांनी मांडले. बऱ्याच वेळेला ह्या सगळी मुलाखत पाहणं होतच असं नाही. मला भावलेले त्यातले काही मुद्दे मी आपल्या दर्शकांसाठी समोर ठेवणार आहे. ते म्हणाले, आमच्याकडचा विरोधी पक्ष कसा आहे, विरोधासाठी विरोध करतो, टीका करतो, हिट अँड रन, टीका करायची पळून जायचं. आपण बघतो ना आता गाड्यांचा अपघात झाला पळून गेला. असा विरोधी पक्ष हा उपयोगाचा नाही. आणि त्यांनी उदाहरण दिलं, राम जन्मभूमी आंदोलनाच्या मध्ये बाबरी मशिदीची भूमिका मांडत त्या बाजूनी न्यायालयात लढाई लढणारे अन्सारीजी जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, त्या निकालानंतर रामजन्मभूमीच्या मंदिराच्या उद्घाटनासाठी दिलेलं निमंत्रण त्यांनी स्वीकारलं, ते स्वतः आले आणि त्याहीपेक्षा त्यांचा PA हा हिंदू होता, तर त्या मंदिराची प्रतिकृती त्यांनी विकत घेतली आणि त्या PAला त्यांनी भेट दिली. आता हा जो एक विचाराचा उदात्तपणा आहे, तो उदात्तपणा विरोधी पक्षामध्ये का दिसत नाही? त्यांना दिलेलं निमंत्रण त्यांनी स्वीकारलं नाही, ते आले नाहीत, याचा आवर्जून उल्लेख नरेंद्र मोदी यांनी केला. ते म्हणाले, 370 कलम हटवता येऊ शकतं. मुळात याची गरज, याची तीव्रता पूर्वीच्या सरकारला कधी वाटलीच नाही. जेव्हा मी हा निर्णय घेतला, अगदी जगभरातल्या अरब कंट्रीजमधून देखील माझं कौतुक झालं की तुम्ही अतिशय धाडसी निर्णय घेतलात, तिकडच्या लोकांना एक मोकळा श्वास घ्यायला मिळतो आहे. त्यांनी हे जे मुद्दे मांडले ना, तर आपल्याकडच्या विरोधी पक्षांना ते सत्तेत असताना ही संधी होती आणि या संधीचा लाभ त्यांना घेता आला नाही, हाही मुद्दा त्यांनी मांडला. ते असं म्हणाले की आजकाल त्या निवडणूक आयोगावरती टीका केली जाते आणि निवडणुकीच्या काळामध्ये मग EVM machine असे वेगवेगळे मुद्दे मांडले जातात. ते असं म्हणाले की निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरती टीका करण्यापूर्वी अहो काय भूमिका घेतल्या होत्या? जर लोकसभेची निवडणूक सुरू असेल आणि दुर्दैवाने एखाद्या उमेदवाराचा त्या कालावधीत जर मृत्यू झाला तर त्या मतदारसंघापुरती निवडणूक रद्द होते.
राजीव गांधींची जेव्हा हत्या झाली त्यावेळेला व्हायला काय हवं होतं? त्यांच्या मतदारसंघापुरती निवडणूक रद्द व्हायला हवी होती. पण निवडणूक आयोगाने काय केलं? संपूर्ण देशाची निवडणूकच पुढे ढकलली. तेव्हा निवडणूक आयोगाच्या भूमिकेबद्दल कोणी काही बोललं का? का नाही बोललं? असे मुद्दे त्यांनी उपस्थित केले आणि त्यामुळं आत्ता जे काही बोलतायत तो निव्वळ रडीचा डाव आहे. त्यातही ईडीचा मुद्दा, उठसूट कोणी उठतो आणि केंद्र सरकार ईडीचा कसा गैरवापर करतो आहे असा आरोप केला जातो. मोदी असं म्हणाले, 22,000 कोटी रुपये बंडल नोटा या इलिगल ह्या नोटा पकडल्या गेल्या ना, याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करणार की नाही? म्हणजे एखाद्या ठिकाणी समजा धाडस करून पोलिसांनी चोराला पकडलं, आपण काय करतो? पोलिसांचं कौतुक करतो. किंवा एखाद्या ठिकाणी ग्रामस्थांनीच चोराला पकडलं तर त्याचं कौतुक केलं जातं. मग ईडीनी ही जी कारवाई, एवढे अवैध पैसे पकडले गेले, त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे की नाही? आपल्याकडे ते कौतुक होत नाही. मग रजत शर्मा असं म्हणाले की अहो तुम्ही दोन मुख्यमंत्र्यांना निवडणुकीच्या काळामध्ये जेलमध्ये टाकलं. ते म्हणाले मी जेलमध्ये टाकण्याचं काही कारणच नाही ना, मी जेलमध्येही टाकत नाही ना बाहेरही काढत नाही. आपल्याकडची व्यवस्था आहे, लोकशाही व्यवस्थेमध्ये न्याय यंत्रणेने घेतलेले हे निर्णय आहेत. न्यायालयाने काय म्हटले बघा म्हणाले, सोरेनच्या संबंधात जो निकाल दिला त्याबद्दल काय म्हटलंय, अगदी दिल्लीतल्या ज्या बाकी मंत्र्यांना जामीन दिला नाही त्याच्याबद्दल न्यायालयाचं काय म्हणणं आहे. हो काय झालंय काय, दिल्लीमध्ये शाळांच्या मॉडेलवरची चर्चा होते, पण शाळेच्या शेजारी दारूचं दुकान सुरू करण्यासाठी दारूच्या विषयामध्ये ज्या पद्धतीनं निर्णय घेतले गेले त्यामुळे कारवाई झालेली आहे. यात केंद्र सरकारचा सुतराम संबंध नाही हाही खुलासा केला. केवळ विरोधासाठी विरोध म्हणून हे मुद्दे मांडले जातात. हे सगळं मांडताना ते असं म्हणाले की मी एकूण राजकारण मला फारसं माहिती नव्हतं, त्यातही प्रशासनाचा अनुभव नव्हता. जेव्हा 2001 साली मी गुजरातचा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी साधा आमदारही नव्हतो, पण एकदा जबाबदारी घेतली आणि तिकडे मुख्यमंत्री झाल्यानंतर काहीच कालावधीत, काही महिन्यातच भूकंप झाला. त्यानंतर मग आहेत त्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी विश्वासात घेतलं आणि त्यांना सांगितलं की अधिकाधिक उत्तम कसं करता येईल याचा विचार करा. तुमच्या डोक्यामध्ये जे बसलंय 31 मार्चपर्यंत एवढे पैसे खर्च व्हायला पाहिजेत अमुक आहे वगैरे, ते 31 मार्च काढून टाका. 31 डिसेंबरपर्यंत काय करता येईल, जानेवारीत काय करता येईल असं नियोजन करा, असा विचार करा. आणि त्या पुनर्वसनाच्या विषयी, आणि तुम्हीच तिकडचे मुख्यमंत्री आहात असं समजा आणि जेवढं बेस्ट करता येईल तेवढं करा.
त्यातून झालं असं की पुनर्वसनाबद्दल तर एकदम जगभरात कौतुक व्हायला लागलं. तिकडच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही काय करा की तिकडे मुक्कामाला कुटुंबासह जा, एक दोन दिवस राहा तिकडे, बघा लोकांचं काय म्हणणं आहे आणि सगळ्या लोकांच्या अडीअडचणी दूर होतील. जुनं गाव कसं होतं, जुनं घरं कशी होती, त्यांची गरज काय होती, अगदी असं त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं नियोजनाचं. आणि त्यातून गुजरातच्या भूकंपाच्या नंतर जे पुनर्वसन झालं त्याचं कौतुक झालं. ते म्हणाले, माझी एक कामाची पद्धत वेगळी आहे, मी सगळे अधिकार स्वतःकडेच ठेवत काम करत नाही, लोकांना इन्व्हॉल्व करून घेतो, त्यांना त्यांचं काय म्हणणं आहे ते मी ऐकतो आणि त्यातून मला जे सुचलं ते सजेस्ट करतो. मी लोकावर माझे निर्णय लादत नाही. माझी एक कामाची पद्धत वेगळी आहे, ही लोकाला पटली आहे म्हणून लोक माझ्याबरोबर आहेत. त्यांनी इतकी मनमोकळी उत्तर दिली सर्व प्रश्नांना. दर्शक हो, हे जाणीवपूर्वक एवढ्यासाठी सांगितलं जातं की निवडणुकीच्या काळामध्ये आहे ना, कायम अपप्रचार हा केला जातो. काय बाजू आहे, सकारात्मक काय घडतं आहे आपल्या देशामध्ये, मोदींनी जे प्रमुख मुद्दे मांडलेत, खरं म्हणजे आणखीन सविस्तर आहे त्यांचं, स्वतंत्र तुम्हाला जर ऐकायला वेळ मिळाला तर ते ऐका, पण ज्यांनी ऐकू शकणार नाहीत त्यांच्यासाठीचे मी हे मुद्दे मांडलेले आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.